आज करूया आपण खान्देशी झुणका भाकरी, बाजरीची भाकरी करूया. त्याच्यासाठी आता मी पीठ मळून घेते. मस्तपैकी भाकरीला वरून पाणी लावून घेतलं आहे. आता 2 मिनटं भाकरी मागच्या बाजूने होऊ देऊया आणि मग तिला उलटूया. आता मस्त भाकरी वरून झाली आहे. भाकरीवरचं पाणी जास्त नाही सुकू द्यायचं. आता तिला आपण उलटी करूया. आता आपण भाकरी काढून घेऊया. मस्त या बाजूने ती आता शेकून घेऊया छान. मस्तपैकी भाकरी तयार झाली आहे. बघा छान मस्त भाकरीला छान पापुद्रा आलेला आहे. हा पहा, हे बघा मस्त पापुद्रा आला आहे भाकरीला. मस्त भाकरी तयार झाली आहे. आता आपण करूया पिठलं. आता आपण करूया झुणका. झुणका भाकरीचा झुणका करूया. छान मस्तपैकी तिखट पिठलं, खान्देशी झुणका भाकर, खान्देशी झुणका भाकर तयार करतोय. त्याच्यामध्ये आता आपण हे सगळं पिठल्यासाठी लागणारं साहित्य आहे. हे डाळीचं पीठ आहे, कांदा आहे, ओवा, लसूण, मिरची, जिरं, हिंग, हळद, कोथिंबीर. आता आपण टाकूया त्याच्यामध्ये जिरं टाकून घेऊया. लांब जिरं आता मस्तपैकी तडतडलं आहे. त्याच्यामध्ये आपण टाकूया आता हिरव्या मिरच्या. मस्त झणझणीत झुणका तयार करणार आहोत आपण भाकरीबरोबर. टाकूया आपण हिरव्या मिरच्या. आता टाकून घेऊया लसूण. याच्यामध्ये मिरची आणि लसूणचा ठेचा पण टाकतात, हिरवी मिरची आणि लसूणचा, तोही अगदी छान लागतो. पण मी मिरच्या आणि लसूण टाकलं आहे. आता थोडंसं हिंग टाकून घेऊया आपण, थोडी हळद टाकूया. आता कांदा टाकून घेऊया, मस्तपैकी कांदा परतून घेऊया. आता आपण ओवा टाकून घेऊया. थोडी कोथिंबीर टाकते. आता आपण थोडं पाणी टाकून घेऊया. आपण काय करणार आहोत याच्यामध्ये, घेरून पिठलं म्हणतात याला, साधंही करतात, मी घेरून पिठलं करते. थोडंसं पाणी टाकून ते उकळू देऊया आणि मग त्याच्यामध्ये पीठ टाकून ते हलवूया. पाण्याला उकळ काढूया आणि त्याच्यामध्ये आता चवीनुसार मीठ टाकून घेऊया. आता तुम्ही बघताय पाण्याला उकळ आली आहे मस्तपैकी. आता त्याच्यामध्ये आपण असं पीठ टाकून घेऊया आणि ते पीठ आता आपण घेरून घेऊया, मस्तपैकी असं घोटून घेऊया.
बघा, उकळलेल्या पाण्यामध्ये असं वरून पीठ टाकायचं आणि ते मस्तपैकी घेरून घ्यायचं. असं छान पिठलं तयार होतं. मस्तपैकी छान घेरायचं, गाठी बिठी होऊ द्यायच्या नाही त्याच्यामध्ये. आणि आता वरून जर पाणी लागलं त्याला तर थोडंसं पाणी टाकून घेऊया आपण. इकडे एका बाजूला मी पाणी गरम केलं आहे, ते थोडंसं शिजण्यासाठी म्हणून वरून थोडंसं टाकून द्यायचं आणि ताटली ठेवून द्यायची त्याच्यावरती. म्हणजे मग थोडं पाणी टाकलं का घेरण्यापुरतंच पाणी टाकायचं, जास्त पाणी टाकलं तर मग त्याच्या गुठळ्या तयार होतात. घेरून झाल्यानंतर थोडंसं पाणी टाकायचं, म्हणजे त्या पाण्यामध्ये पिठलं छान शिजतं. आता आपण त्याच्यावरती शिजण्यासाठी त्याला ठेवून वाफ देण्यासाठी ताटली ठेवून घेऊया. बघू शकता आता मस्तपैकी पिठलं आता शिजलं आहे छान. आता त्याच्यावरती आपण थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया आणि आता आपण सर्व करूया. का तयार. लोणचं वाढूया मस्तपैकी छान. घरीच केलेलं आहे लोणचं. आणि हा पापड मस्तपैकी बघा, भाकरीला कसं छान पोपडा आलाय कुरकुरीत. झुणका भाकरी, भात, ठेचासुद्धा आपण त्याच्यावर लावू शकतो आणि वरून त्याच्यावरती मस्तपैकी तेल घालूया. झुणका भाकरी, भात, कांदा, पापड असं ताट तयार आहे. मस्तपैकी झणझणीत खान्देशी झुणका भाकरी तुम्ही पण करून बघा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला जेवायला.